नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि इव्हिनिंग आहे, आता इव्हिनिंगचा टायमिंग आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आता आपण करणार आहोत बाप्पाचा टेबल जॉईंट. त्याच्यासाठी हे काढून ठेवलेलं आहे त्या दिवशीच आपण त्याचं आपण जे गेल्या वर्षी आपण बनवून घेतलेलं आहे ते स्टँड गणपती बाप्पाच्या टेबलसाठी टेबल, तर त्यात इथे काढलेले आहे, तर त्याला आपण जॉईन करणार आहोत. मिलनही आलेले आहेत आणि त्याच्यावरती प्लाऊड वगैरे 5 वाजता ते काका म्हणलेत की 5 वाजता ओपन होतं शॉप, त्याच्यामुळे मग 5च्या नंतर गाडी पाठवून वगैरे देतो असं काहीसं. तर आता शॉप वगैरे ओपन झाला असेल, त्याच्यानंतर प्लाऊड वगैरे येईल त्या गोष्टी. हवा सुटली आहे छान थंडगार. आणि नेहमीप्रमाणे आपण दरवर्षी इथे गणपती बसवतो. तर आता हे सगळं इथलचं काढावं लागेल, पडदा तसंच ठेवणार आहे. टेबल जॉईन झाला, उद्या डेकोरेशनवाले येतील रात्री, तर मग कसं काय डेकोरेशन होतं इथं ते पण शूट करणारच होतो आपण. आता टेबल जॉईन करून घेऊयात. आणि मागे तृषा झोपली आहे बेडरूममध्ये, त्याच्यामुळे मला जरा स्लो बोलायला लागते. त्याच्या आधी हे कुठे ठेवायचं आता ते बघते मी. गेल्या वर्षी आपण तिकडे त्या कोपऱ्यात ठेवलं होतं I think, मला वाटतं आताही तिथेच ठेवावं. आणि तृषाची चेअर मग काही दिवस बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये नेऊन ठेवूयात, असं काहीसं करूया. कारण हॉलमध्ये मग गणपती बसल्यानंतर लोक वगैरे येतच राहणार, मग ती चेअर वगैरे अडचण नको, असं काहीसं करू. आता बघू कसं काय नियोजन होतंय. मी आणि घेऊनच येता का, पण कमी आहेत नाही आहेत आपल्याला काय माहिती. हे नट बोल्ट आहेत गेल्या वर्षीचे टेबलचे, त्यातले काही तृषाने खेळायला घेतले होते, तर मी ठेवली होती पिशवी तशीच जपून, पण किती आहे कमी आहे जास्त आहे काही माहीत नाही, त्याच्यामुळे मग एक्स्ट्रा परत घेऊन यायला चाललेले आहेत मिलन. आणि हा पाना पण आणायला चालले होते. हा पाना आहे पण हा पाना लागत नाही. हा नाही चालत का? हा पाना नाही लागत का? बघितलंच नाही. हा नाही चालत का त्याला?
साईज कळते का पाण्याची?
मोठी आहे का? मग तो कसं काय याच्यात?
कोणता?
हा छोटा. मॅडम झोपलेले आहेत तिथे. कपडे वगैरे सगळे फोल्ड करून ठेवले मी आवरून, कपाटमध्ये ठेवायचे, पण ते डोर ओपन केलं की त्याचा खडखड खडखड आवाज येतो. म्हटलं त्या आवाजाने लगेच उठून जाईल ती, त्याच्यामुळे मग कपडे इथेच ठेवले फोल्ड करून, नंतर ठेवता येईल. आणि पुढे इथे थोडंसं क्लीन करून घ्यायचं म्हटलं ते नंतर करेल, पाणी पडून पडून ते झालेलं आहे याचं. आणि इथे ठेवून दिलेली आहे ते स्टँड, आपलं ह्याचं कुंड्यांचं स्टँड, कुंडी तिथे ठेवलेली आहे, त्यांची जागा रिकामी केलेली आहे.
मिलन येतील आता पाहणं घेऊन आणि आपल्याला थोड्या वेळाने ते टेबल झाला ना बनवून की मग सगळा ओटा धुवून घेऊ स्वच्छ घासून. घासले तर 2-3 दिवसापूर्वीच मी सगळं घासलं होतं, फक्त धुवून घेऊ झाडांना पाणी लावून, कारण मग उद्या हरतालिका पण आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपतीची मूर्ती आपण जी बुक केली गणपती बाप्पा ते पण घरी आणायचेत आणि त्यांचं welcome आणि प्लस त्याच उद्याच संध्याकाळी डेकोरेशनवाले काकासुद्धा डेकोरेशन करायला येणार आहेत. डेकोरेशनचा ब्लॉग कदाचित सेपरेट येईल किंवा जमलं तर मग सगळं एकत्र शूट करेल मी. बघू आता ते पुढचं पुढं कसं होते काय होते. टेबल झाला जॉईन करून की मग हे झाडांना वगैरे पाणी देऊन साफ करू. आणि खरं तर वाळू कुठेच भेटली नाही, उद्या वाळू लागते ते पिंड बनवायला, शंकराची पिंड बनवायला. तर वाळू कुठेच भेटली नाही. मिलनला पण सांगितलं होतं मी, जिथे बांधकाम चालू असेल तर तिथनं बघा वाळू वगैरे. तर म्हटले बांधकामाला सुद्धा आता वाळू जास्त वापरत नाही, ते काय क्रेशंड वगैरे त्या गोष्टी वापरतात, त्याच्यामुळे वाळू नाही भेटणं शक्यतो ते म्हणलं की अवघडच आहे. पण मग आता चिखल म्हणजे मातीची पिंड बनवणार आहे. आपल्या शेतातली काळी माती असती ती ओली करून म्हणजे घट्टसर करून त्याचा गोळा, मग त्याची मी पिंड तयार करणार आहे. वाळूची नाहीच, वाळू शक्यतो नाहीच भेटणार आहे, मग कुठे शोधायचं काय, तर म्हटलं त्याचीच पिंड बनवावी उद्या. तर असं काहीसं ठरवलेलं आहे. आता टेबल पुढे आपण जॉईंट करून घेऊ. तृषा शांत झोपली, कदाचित या आवाजाने आता ती उठणार, खडखड खडखड आवाज येणारच टेबल जॉईंट करताना वगैरे. छोटे मोठे सगळे आणले का तुम्ही? छोटे मोठे सगळे आणले पाणी?
काय? दोनच आहेत.
दोन, मला वाटलं 3-4 दिसले मला. पुसून ठेवले मी ते, गुतलं. आपटा आपटे नका करू, उठल ते.
कुठं
पकड. मध्ये मध्ये कचरा आहे का अजून? टेबल काढला होता खरा, पण ते आता जॉईंट करायचं ना आठवतच नव्हतं मिलनला काय कसं काय कोणत्या पट्ट्या कुठं जॉईंट केल्या होत्या. गेल्या वर्षीचे ब्लॉग जे आहेत आपल्या गणपतीचे ते बघून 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 मग थोडंसं कळालं त्यांना, मग त्या थ्रू असं जॉईंट केलं आपण टेबल. म्हणजे चालू आहे जॉईंट करायचं काम. म्हणजे ते आयडिया येते ना आधीचं काय बघितलं ना कसं आहे काय कोणती पट्टी कुठे जॉईंट केली होती, तसं मग बघून लक्षात ते आणून आणून मग टेबल आता जॉईंट करायचं काम चालू आहे. कसे मग कसले मोठे, एवढंच तर होते.
अजून दोन तुकडे होते असे मोठे.
अजून दोन?
हम्म.
कशी झाली लगेच. आम्ही काय करतो बघा आता पुढे. काय करतोय आम्ही, काय करतोय? सोफ्यावरती बस, पाणी देते बॉटल मध्ये. हे घे. व्हिडिओ असं बघून असं वाटतं की 5 मिनिटाचं काम आहे, त्याला काही टाईम लागतोय, पण इतका टाईम लागला बापरे, काही खरं नाही. खूप हा स्क्रू कुठे बसतोय, तो नट कुठे बसतोय, पट्टी कशी जॉईंट करायची, सगळेच भाग एवढे बेकार बघायला लागत होते ना, खूप वेळ गेला त्याला, खूप वेळ. आणि तृषाची बडबड, पोरांची बडबड तुम्हाला मागे ऐकायला येत असेल. मी याला ओव्हर व्हॉइस केलेलं आहे ना, किती होता किती नाही. असं जॉईन करताना लय मोठं वाटतंय हे. पाऊस येईल का हो? आभाळ आलंय. काय करू? ऑफिस चालू होतं का बंद करायला लागलं होते ते? अशोका फॅशन हबकडनं अजून एक पार्सल आलेलं आहे तृषासाठी. आता गणपती आहे तर गणपतीचंच काहीतरी ड्रेस कस्टमाइज करून त्यांनी पाठवलेला आहे. आपण पार्सल ओपन करू. ऋषिकेशला पाठवलं तर मी कुरिअर ऑफिसला आलो होतो आपल्या गावामध्ये, तर तिकडनं तो घेऊन आला तस ते पार्सल. बाहेर बघ, आवाज दे फक्त तिला, घरात बोलवलंय म्हणा. छान असा ड्रेस पाठवलेला आहे तृषासाठी. आणि हे साडीचं काय नाही, साडीचा कलरचा थोडा इश्यू झालता, त्याच्यामुळे त्यांनी दुसरा कलर माझ्यासाठी पाठवलाय. आणि हा तृषाचा आहे ड्रेस, खाली धोती पॅन्ट आहे आणि वरती टॉप, झालरचा टॉप वगैरे. आणि त्याला गणपतीचं त्यांनी बनवलेलं आहे, समोर पॅच गणपतीचं थ्रेडनी वर्क केलेलं आहे. तर मग असं काहीच एम्ब्रॉयडरी वर्क नाही, एम्ब्रॉयडरी केलेली आहे थ्रेडनी. आणि हा कलर म्हणजे असा कलर तुषाकडे नव्हता, पण येल्लो आणि असं पिंक कॉम्बिनेशन, याच्यात भरपूर शेड, भरपूर भरपूर कलर आहेत बरं का. या 10 दिवसांमध्ये कोणाला ऑर्डर करायची असेल तर नक्की करा. खूप सुंदर ड्रेस आहे, कापडही खूप सुंदर आहे आणि कॉम्बिनेशन भरपूर आहेत, युनिक युनिक छान छान, इतके कॉन्ट्रास्ट कलरचे कॉम्बिनेशन आहेत. पण मला तुमच्यासाठी येल्लो कलरचं घ्यायचंच होतं काहीतरी, कारण येल्लो कलरचं आता काहीच नव्हतं तिच्याकडे. आणि एक आम्ही कोंबो पण येल्लो कलरचा केलेला आहे तुषासाठी आणि माझ्यासाठी, तो तुम्हाला पुढे पुढे दाखवेलच. आणि प्लस छान वाटतं बरं का तसं तृषाला हा ड्रेस, ती लावून बघत होती. दूध तापायला ठेवलं होतं मी, ते चांगलं आटलेलं आहे, पातेलं पण घेतलेलं आहे. आता कॉफी ठेवते आम्हाला थोडीशी. ते जेवढं सोपं वाटतं टेबल जॉईन करणं तेवढं काय सोपं नाहीये. चाललेलं आहे अजून करायचंच काम. सकाळचा स्वयंपाक आपला इथे आहे, भात मगाशी घेतला होता खायला, तो गेलाच नाही. भांडे 4-5, आता कॉफीची भांडे झाले की मग सगळे घासून टाकायचे एकदम.
अभी वही है, बैच ऑफ 95 के साथ.
तू इधर आहे. ओके, रिमोट कुठे? रिमोट दे ना.
इनसे अलग होने का वक्त आ
कुठे ठेवलाय? केस कसे झाले? आता फ्रेश व्हायचं.
अगले हफ्ते मैम रिटायर हो रही है.
आहे का रिमोट? ते स्किप करते. येतं का तुला? काय येतं मग तुला? थंड होऊन जाईल कॉफी.
इथं.
हो, ठेव. नको ना तिथे कुठे सोफ्यावरती ठेव त्याला.
मैम को ये बहुत अच्छा लगता है.
ती तुम्हाला काय विचारत होती? होते का नाही मला गोलगप्पा ठेवायचा.
पालक खा, पालक.
टेबल मला लई उंच वाटतं. आपण चुकीचं जॉईन केलंय मिलन नक्कीच.
पालक खा, पालक खा मी ते.
है ना? सिरियसली, खरंच.
काय एवढाच म्हणजे हाईट कमरा एवढी माझ्या कमरा एवढी सांगितली होती.
होती का? हे छोटं वाला असणार आहे.
हे ना?
हा, कारण गेल्या वर्षी टेबलच्या वरती तिचं डोकं जात होतं. संपत.
हे बघ, या हात पडून.
आता अख्खं खोलायचं.
असे हात पडून हे बघ.
आई शपथ. चला मी खोलू लागते, खोलू पटपट.
या डोक्याकडून बघ, या डोक्याकडून.
तर मला ही आणि हाईटची पाईप काढू दे साईडला.
आणि हे बघ, हे
एकसारखी किती लागतात ते पण बघा, ते काढून ठेवा साईडला.
एकच पाईप तेवढा आहे, तेवढा आहे.
हम्म. <laughs>
हे मोठा आहे.
कसं काय असं?
हे बघ, या हात.
आपण सगळेच एकत्र ठेवले होते का? कट केलेले पण बिना कट केलेले?
हे लय छोटे बघ.
कारण एवढं मोठं उभं केलं, मी म्हणते ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता कोणते लावायचे? आतमधलं ते छोटा साईज होती.
इथं दोन पाईप आहेत.
यातले दोन उरलेत नाही बघा, तेच ना? काय खरं नाही, एवढा कुटाणा. अर्धा तास गेला ना, एक तास आहे ना? हम्म.
इकडे पडले वॉटरमेलन.
<laughs> कुठून आणलं वॉटरमेलन?
ते पडला.
बर, त्याला खाऊ नकोस हा, तोंडात पण नाही घालायचं.
असं पडला. हा, मी धुवून घेते.
ओके, ठीक आहे.
बाय.
टेबलचा तर इतका कुटाणा झाला ना. मिलनला मी सांगत होते, जसं जॉईंट करायला त्यांनी घेतलं तसं, की टेबल आपण चुकीचं जॉईंट करतो, त्याची हाईट मला जास्त वाटते वाटते. मी दोनदा त्यांना सांगितलं, त्यांनी काय ऐकलं नाही. नाही नाही, असंच होता, माझ्या कमरे इतका होता, असं तसं. मग मी गेल्या वर्षीचे फोटो बघितले तृषाचे, कारण तृषाचे रील्स आहेत, फोटोज आहेत गणपतीच्या टेबलच्या पुढे उभे राहून. मग तेव्हाच तिचा तो टेबल आहे ना डोक्याच्या वरती जात होता, म्हणजे तिचं डोकं त्या टेबलच्या वरती जात होतं.
तर ह्या वर्षी ते इतकं म्हणजे तिचं डोकं त्या टेबलच्या एकदम खाली होतं. म्हटलं असं कसं आपण उलट्या छोट्या मोठ्या पट्ट्या जॉईंट केलेल्या आहेत. ते चेक केलं आम्ही, मिलननेही ते फोटो बघितले, मग त्यांच्या डोक्यात आलं की हा बाबा आपलं काहीतरी चुकतंय, आपण उलटं सुलटं जॉईंट केलेलं आहे. आणि पुन्हा खोलाखोली आता चालू केली. एवढा जॉईंट केलेला टेबल पुन्हा सगळा खोलायचा आहे. कारण मग म्हटलं की आता तू मोबाईल खाली ठेवून शूट कर, म्हणजे मला थोडीशी हेल्प कर. आता पुन्हा सगळं खोलायचं, पुन्हा सगळं जॉईंट करायचं टेबल, याच्यात खूप टाइम जाणार आहे. ऑलरेडी अर्धा पाऊण तास एक तास आमचा गेला असणार आहे ते टेबल जॉईंट करायला, कारण सुरुवातीला तर कळतच नव्हतं कसा जॉईंट करायचा काय. आणि त्याच्यानंतर म्हणजे पुन्हा आता खोलायचं हे काम. पण ठीक आहे, आजच लागलो आपण करायला, ते एक चांगली गोष्ट झाली. उद्या काय काय केलं असतं मग, एक तर हरतालिका उद्या, त्याच्यानंतर परत बाप्पाची मूर्ती घरी आणायची, डेकोरेशन वाले येणार आहेत, त्याच्यात आपण जर हा टेबलचा गोंधळ घातला असता तर चिडचिडही झाली असती, कामं पण वाढली असती.
काय आले का ते? बोलून आण ना मग.
अरे ते खाली मी पैसे नाहीये.
मग?
पैसे आहे.
हा.
मग कोणच नाही खेळायला.
आत्ताच आलेत ते स्कूल मधनं, जरा थांब.
कुटाणा झाला तरी पण असं सगळं छान वाटलं बरं का, की बाबा गणपती बाप्पा येणार आहे, त्याची आपण तयारी करतोय. काही वाटलं नाही, तिघं पण होतो आम्ही, हिची मध्ये लुडबुड चालूच होती. मस्त हाताने टेबल बनवला, तेवढंच प्रसन्न वाटतं, छान वाटतं, एक वेगळा उत्साह असतो, गणपती बाप्पा येणार आहेत, तयारी चालू केली आपण, ह्या त्या सगळ्या गोष्टी. आतमध्ये टेबल जॉईंट करून झालेला आहे, त्याच्यावरती प्लाउड वगैरे टाकायचे, ते रात्री आणणार आहेत मिलन, त्या गोष्टी ते करणार आहेत. आणि म्हटलं आता झाडांना पाणी देऊन स्वच्छ ओटा आहे ना, स्वच्छ घासून पुसून आपण रेडी करू, म्हणजे उद्या घाई गडबड नको, उद्या ह्या गोष्टी करायला टाइम भेटणार नाहीये, त्याच्यामुळे आत्ताच करून घेऊ. आणि तृषाची पण लुडबुड चालूच असते मध्ये मध्ये. तर आता परशू पण ते नीरज मला पाणी मारू लागत होता आणि मी ओटा घासून घेत होते, असं काहीसं चालू होतं. सगळ्या झाडांना पाणी देऊन झालेलं आहे स्वच्छ, ओटा स्वच्छ झाला, क्लीन झाला की मग आपली बऱ्यापैकी कामं आटपली जातील.
तृषा उठ.
टेबल आपला पूर्ण जॉईंट करून झालेला आहे. काय कुटाणा झाला होता तो तुम्ही बघितलाच, पुन्हा सगळा खोलून परत आपल्याला करावं लागलाय तो. त्याच्यावरती प्लाउड आणायला आता मिलन जातील, माप वगैरे सगळं घेतलेलं आहे. मग ते बाकीचं काय राहिलेलं काम असेल ते रात्री करू किंवा मग उद्या करतील, आता त्यांची मर्जी. ओटा स्वच्छ धुवून पुसून झालेला आहे, थोडं थोडं पाणी राहिलेलं आहे ते आता घेऊ क्लीन करून. ऊन पण पडलेले, सूर्य तिकडे गेलाय मावळतीला, तरी पण असं सूर्यप्रकाश आहे, पावसाचं काही वातावरण नाहीये. तर आजचा असा काहीसा ब्लॉग होता. गणपतीची तयारी चालू झालेली आहे, उद्या डेकोरेशनचा ब्लॉग येईल आपला. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.